दुसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असून येत्या 26 एप्रिल रोजी मतदान होणार असून प्रचार आता शेवटच्या चरणात येऊन थांबला आहे. काल महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत चव्हाण यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांची अशोक चव्हाण यांच्या स्पीचवर जाहीर सभा झाली होती. त्यांनी आरक्षण वाचवायचे असेल तर भाजपचा पराभव करा आणि काँग्रेसला विजय करा असे आवाहन उपस्थित मतदारांना केले होते. तर आज भोकर मोडा मैदानावर देवेंद्र फडणवीस यांची सभा होणार असून देवेंद्र फडणवीस आज काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना काय उत्तर देतील हे पाहावे लागणार आहे.
करण्याची गरज आहे. हे वसंतराव चव्हाणाचं निवडणूक नाही आहे, हे निवडणूक तुमच्या आमची सगळ्यांची आहे. आणि म्हणून राहुल गांधी असतील, आमचे उद्धव ठाकरे साहेब असतील, आमचे शरद पवार साहेब असतील, आमचे इंडिया आघाडीचे सगळे आपचे नेते असतील, या सगळ्यांनी एक मूठ बांधली आणि त्या माध्यमातून देशातल्या मताचं विभाजन झालं नाही पाहिजे याची काळजी घेण्याचं काम सुरू केलं. अकोल्यामध्ये मी काल होतो. अकोल्यामध्ये लोकांनी निर्णय केला वंचितला मतदान करायचं नाही. इथं अकोल्यात, मी अकोल्याचा मुद्दा सांगा, आमच्याकडे तर केलंच नाही तिकडे, पण अकोल्यामध्ये सुद्धा वंचितला मतदान करायचं नाही अशा पद्धतीचा निर्णय लोकांनी केला. कारण की वंचितला मत मारलं तर त्याला बीजेपीला फायदा होता आणि मतविभाजन झालं तर आमचं संविधान धोक्यात आलं, अशा पद्धतीचं चित्र आज सगळ्यांमध्ये झालेलं आहे. आणि त्यामुळे माझ्या नांदेडच्या लोकसभेच्या क्षेत्रातल्या लोकांना माझं आव्हान आहे, मत कोणाला मारायचे तुमचा अधिकार आहे, पण लोकांचं मत मी सांगितलं. पण मी तुम्हाला सांगतो की लोकांनी निर्णय घेतलेला आहे. मगापासून आमच्या किनारकर साहेबांनी सांगितलं की लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. हीच परिस्थिती आज पूर्ण राज्यामध्ये आहे. राज्याचा अध्यक्ष म्हणून सगळीकडे फिरत असताना जेव्हा हे चित्र पाहतो, अशा भर उन्हामध्ये लोक तासोन तास आपल्या या लोकशाहीला आणि संविधानाला आणि आपल्या अधिकाराला, न्याय हक्काला प्राप्त करण्यासाठी या पद्धतीच्या काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या सभेमध्ये उपस्थित राहताना मी पाहतो.
maharashtra TV 24 साठी कमलाकर बरकमवार, NANDED.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.